चल्ला तू जादू है, चल्ला तेरा कोई नहीं, चल्ला गली गली घूमता फिरे. हाय गाईज,
पिंक त्याला
आत्ता वाजलेले आहेत 9 आणि एक 8:30 वाजताच मला जाग आलेली, बट रात्री जागल्यामुळे जरा जमलं नाही नाही का. म्हणलं थोडं आणखी झोपू, थोडं आणखी झोपू. 9 वाजवल्या. आता म्हणलं आपली झोप झाली, आता बाकीच्यांची झोप कव्हर करूया. <laughs> मग आता बाकीच्यांना डिस्टर्ब करायला आलोय. बट बघतोय काय हो का, सगळे झोपलेले आहेत अजून, सगळे झोपल्यात. हा कमलेश सर उठलेले आहेत आणि सौरभ सरांना मी उठवले आता ॲक्च्युली. <laughs> म्हणलं नाही का आपल्याला सोबत कोणतरी असावं, मग कोणाला तरी मग ब्लॉगवाला मग बनवायला मजा येईल. ऋतुराज सर पण उठलेले आहेत. चला हो सौरभ सर, आता तरी चला, तुम्हाला ब्लॉगमध्ये घेतलं राव,
कोणी नाही त्या व्लॉग मध्ये अजून जरा ऍड होणार गोष्टी नंतर.
चला की. काय होणार हा?
पिंक त्याला व्हिडिओ येणार की आता.
<laughs> अ निवास सर,
आता नंतर
निवास सर उठा उठा, सकाळ झाली. निवास सर, हो निवास सर उठा की, चला चला उठा उठा.
अरे आता तर म्हणलंय मीटिंग असल्यामुळे उठवणार नाही तुम्हाला.
अहो मग झाली का आता 9 वाजले सर, चला की चला.
व्हिडिओ बस.
अहो निवास सर, निवास सर, निवास सर जबरदस्त. ओ निवास सर, ओ निवास सर, निवास सर, निवास सर, निवास सर. झाली झोप झाली सरांची. हे आहेत निवास सर आमचे, कोल्हापूरला असतात.
ते खोटं बोलाले, मी उठलोय मगाशीच, त्याने फक्त व्हिडिओ मध्ये घेतलं नव्हतं.
काही संबंध म्हणजे मी आधी दाखवलं व्हिडिओ मध्ये तुम्ही झोपलेले.
आता आता फक्त मुद्दाम झोपलेलो मी.
हा हो, डोळ्यावरून कळते तुमच्या मुद्दामून कसं झोपतात.
आता फक्त मुद्दाम झोपलेलो मी.
सगळं सगळं कळतंय, मुद्दाम कसं झोपतात हे ना तुमच्या डोळ्यातूनच कळतंय. मी काय तुम्हीच सांगा कमेंटमध्ये की हे मुद्दाम झोपणे का कसं झोपणे.
कमेंटमध्ये सांगा मग 8 वाजता उठून दुपारी फक्त पेंगायचं.
<laughs> नाही ते तर थोडं होणारच आहे, झोप वगैरे लागणारच आहे थोडीशी. बट उठा ना सर, चला फिरून येऊ आपण मस्त बीचला वगैरे जाऊ, नाही तर स्विमिंग पूलला वगैरे जाऊ. चला चला. ऋतुराज सर आलेले आहेत खाली.
पोह्याची तयारी चाललेली आहे.
हा हा हा
हिमांशू सर वगैरे आहे.
हा तर व्ह्यू कुठं आहे? अहो तुम्ही असंच म्हणले काय? मस्त इथं नाश्ताची तयारी होईल आता थोड्या वेळातच.
असं बोलायला लागलं,
10 वाजता इथं नाश्ता आहे, पोहे.
सगळं बोलायला लागलं,
हा का?
आवाज आला नाही.
हे बघा हा कसला खतरनाक व्ह्यू आहे, समुद्र किनारा. हे जे निळं निळं दिसतंय सगळं समुद्र आहे. सकाळ सकाळी असं उठल्या उठल्या समुद्र बघायची मज्जाच काहीतरी वेगळी आहे.
आणि इथं आपलं Ashutosh सर झोपले होते ना.
रात्री इथं आपण झोपलो होतो मस्तपैकी नेट बीट टाकून. मला वाटलं थंडी वगैरे वाजन. आमच्या कमलेश सरांनी आम्हाला मस्तपैकी हे आणून दिलं, ते पांघरायला आणून दिलं. मस्त जरा झोप झाली व्यवस्थित, नाही तर थंडी जरा वाढली असती. पण काय प्रॉब्लेम नाही मित्रांनो. आणि आता उठवायचं सगळ्यांना. चला. अयो परत झोपले काय? आ सौरभ सर उठा उठा. हा स्विमिंग पूलला जायचंय का?
नाश्ता करून स्विमिंग करूया.
अहो नाश्ता झाल्याच्या नंतर मीटिंग आहे.
1 वाजता मीटिंग आहे, 12 वाजता मीटिंग आहे.
मीटिंग किती वाजता आहे सर?
12 वाजता आहे.
डेंटोशा टूथपेस्टने आपण ब्रश करतो. गो ऑर्गेनिक, केमिकल फ्री. आपले टूथपेस्ट बी ओमेगा 3 6 7 9 वाले, त्याच्यामुळे विषय खोल.
इथं कोण आहे?
आपले आहेत ना.
हा सर.
कोण कोण आहे? उठले का नाही? कोण कोण उठले का नाही? उठले वय. कुठे गेले बाकीचे?
आतमध्ये.
बाकीचे आतमध्ये आहेत. अ श्रीकांत सर अजून उठलेच नाहीत. हे सर उठलेच नाहीत अजून, असं कसं? श्रीकांत सर जबरदस्त.
This is the villa trip, so don't take a many more load, guys.
हो हो <laughs> 10 वाजलेत sir.
Yeah. So good morning, everyone.
Sir नाश्त्याचा टाइम झाला सर, 10 वाजले, उठा.
Yeah, I know this is the breakfast time.
हो
Last night it was the best testimony by Ashutosh Kokate and I love him, his dance.
हो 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 <laughs> सामी नाही नाही कुठला होता हा सामी?
His dance very well on a Saime song.
हो.
So I wish I will see many more dance from Ashutosh Kokate ji within these 2 days.
Yes sir, yes sir.
Okay,
Kamleshji पण खतरनाक डान्स करतात.
this is another level.
सगळ्यांना उठवायचं काम चालू आहे आता सध्या. लयच भारी राव.
हा.
दरवाजा उघडून गेला.
हा लाईट बंद करा, लाईट बंद करा. खतरनाक आहे राव, कसलं खतरनाक आहे. अँटिक आहे हा विला, एकदम अँटिक आहे राव. म्हणजे तुम्ही बघता ना, हे बघा घड्याळ, हे बघताय लोक, कसलं खतरनाक. हे बघा
बसले की बघ असं भारी वाटते.
आर्ट वगैरे. हा <laughs> बसलं की बरं वाटतंय.
बसले की तरी भारी वाटते.
गिटार, अरे यार रात्री गिटार होता आपल्याकडे एक राव. हे रात्री वाजवायला भारी होता की. सौरभ सर जबरदस्त रेडी होऊन आलेले खाली.
उभं बी केलं असतं जरा.
हा काय केलं?
उभं बी केलं असतंस की जरा. उभं केलं असतंस.
हा उभं नाही बनवतात मला ऍक्च्युली व्हिडिओज. निवास सर लय भारी बनवतात उभे व्हिडिओज.
बर.
चालायचं का मग एकंदरीत?
चला की.
अलिबागला आलोय, सगळं झालंय, बीचवर वगैरे फिरलोय, खाणं वगैरे चालू आहे. आज नॉनव्हेज खाणार, आज दणकून नॉनव्हेज खाणार आहे आज.
हो ना.
आज कोण आत्ता 10 वाजता हे आहे आणि मग मी बघू आता काय माहिती जेवण किती वाजता, काय आयडिया नाही.
पण जेवायचं कधी? आपण बाहेर मध्ये ब्रेक.
बट आहे ना आज नॉनव्हेज दणकून खाणार आहे. काल मम्मीमुळे मला नॉनव्हेज नाही खाता आलं. मम्मी लक्षात ठेव, तुम्हाला असं सांगितलं होतं ना गुरुवारचं खायचं नाही, पाळलं मी, पाळलं. नॉनव्हेज नाहीच खाल्लं.
आज मला वाटतं थोडा वेळ क्रिकेट पण खेळायचा चान्स भेटला तर खेळेन मी नक्की, असं वाटायला लागले मला. बीचवर व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे झाले जास्त, बट आता म्हणलं जरा क्रिकेट पण खेळावं जरा, कारण सो हे आम्ही हे 2-3 तास बीचवर क्रिकेट खेळत होते.
घेऊन आलाय आम्हाला पण.
न्यूज भेटली, 10 मिनिटात नाश्ता रेडी होणार आहे. <laughs> सो आता सगळ्यांना उठवूयात आपण. <laughs> चला.
बंद आहे. व्हिडिओ करणार आहे
ना
मग मला सगळे व्हिडिओ डिलीट कर.
नको नको नको.
व्लॉगचे डिलीट कर.
नको.
मग ऍड करणार नाही ते व्हिडिओ ऍड करणार ना?
लय ताप दिला मी त्यांना, सकाळी लय ताप दिला मी. हा
आता पण व्हिडिओ करतोय तो. शपथ घे.
ना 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 नाही नाही काय नाही. ती बाजूला टाका, अशी शापता बिपता घेऊन कावळ्याच्या शापाने काय गोरं मरत नसतात. नाही नाही तसं नाही. ओ लागत नाही. थांबा 2 मिनिटं, मला चान्स तर द्या पळायचा, हुकवायचा चान्स तर द्या.
1 2 3.
ना 10 10 10 काउंट 10 काउंट तीन काय होणार आहे?
1 2 3 10.
2 मिनिटं 2 मिनिट थांबा, 2 मिनिटं 2 मिनिटं. अयो
झाले.
तुम्ही माझी जागा हडपवली. फुगेची फुगी भीती दाखवून मला. हा हे केलं तुम्ही
भीती कोणाची दाखवली माहिती का?
कोणाची?
व्हिडिओ मध्ये बोलू?
नका नका.
बोला बोला. मग टाकणार तर नाही ते व्हिडिओ. व्हिडिओ तुमच्या व्लॉग मध्ये जाणार बघा तुमच्या.
असं नाव नसतं की हे कट होणार आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही, मी घाबरत.
सांगू? सॉरी बोला पटकन मला.
2 मिनिटं मी लांब 2 मिनिट 2 मिनिट 2 मिनिट लाग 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 2 मिनिट 2 मिनिट 3 वेळा चान्स जा.
सॉरी बोला पटकन मला.
मी पडन ना, मी पडन मी पडन. आ काय काय संबंध सॉरी करायचं?
पटकन मला सॉरी बोला. मजा.
मज्जा काय मज्जा. हे बघा मला बळच भीती दाखवून मला सॉरी म्हणायला लावितात.
दोघंही पडले ना माहिती.
बळच बळच फुटबॉलचे भीती कोणाला दाखवता तुम्ही?
तुम्हाला
फुटबॉल नाही देव, व्हॉलीबॉल आहे.
म्हणजे व्हॉलीबॉलची भीती दाखवून तुम्हाला काय प्रूफ करायचंय?
व्हॉलीबॉल आहे की मी स्ट्रॉंग आहे.
नाही नको नको, ऐका माझं, ऐका ऐका मी काय म्हणतोय. नाही नाही नाही, ही चिटिंग आहे, ही चिटिंग आहे, ही चिटिंग आहे.
ही टीचिंग आहे, टीचिंग आहे.
टीचिंग नाही चिटिंग म्हणतोय मी. 2 मिनिट, अरे पळायचं चान्स द्या की मला.
अरे जडेजाची बायको आहे.
हा मग पळा की, मी कुठे धरलंय तुम्हाला?
पळायचं पळायचं मला पळायचं ऍक्च्युली. 2 मिनिटं काय काय ते नाही टाकणार मी, नाव कुठलीच नाही टाकणार, कट करणार मी. काय काय काय
तुम्ही पुढे गेलेलं चालतं. चला जाऊ दे, माफ केलं.
ये हार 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 मानली आहे, हार मानली नाही म्हणजे टाकून देत होता ना तुम्ही.
अजून आता बघा मी हे करते बॉलिंग.
गेलाय बॉल बघा, बॉलिंग बॉल <laughs> एवढं लांब, डॅमेट.
बघा. झोपायचं.
आम्हाला लय वाईट आल्याला त्यांनी धक्का दिला आम्हाला.
धरून चालव. तुम्हाला धरून चालवायचं होतं.
येस.
असतो सर.
काय नाश्ते को काय? हो हो हो, खतरनाक पोहे. अरे अरे अरे, हो खिचडी खूपच छान, अति सुंदर, जबरदस्त. चहा पण आहे.
आधी एक कप चहा पिऊ.
चहा, खिचडी आणि पोहे म्हणजे
कसं म्हणजे
फेवरेट गोष्ट, फेवरेट गोष्ट झाली माझी दोन्ही पण.
पोहे खाताना आणि खिचडी खाताना टिश्यू पेपर कशाला लागतो?
तोंडाला सेव लागली ना अशीच पसंत
एक काम कर.
चहा प्यायचं?
नाही नाही, आधी पोहे खाऊ मग चहा पिऊ. मस्त.
पाहिला आम्ही, हा आम्ही पाहिला हा तुमचा प्रोफाईल पाहिला हा, लाईक्स पण करतो, कमेंट्स
थोडं थोडं घेतो.
ते नंतर घे.
थोडं थोडं घेतो की टेस्ट करायला काय हरकत आहे? कशी बघायला नको.
असं पकडा थोडंसं.
चहा.
शेंगदाणे साईडला काढून ठेवले.
चहा, एक कप चहा सर्व करा.
तुमचं काम करून लागले.
एक कप चहा सर्व करा.
तुम्ही आणा तेवढं. अरे बापरे, मी म्हणलं निवास सरच आहेत.
त्यांना लिंक पाठवा युट्यूबची चॅनलची.
Thank you. हा व्लॉगर आहे मी ॲक्च्युली.
जड टाका म्हणजे त्यांना खरोखर आनंद होईल, मग खरोखर आनंद नाचतील ते असं होईल.
ये.
नाही नाही, खरोखर.
परत एकदा, once more, once more, once more.
हे लवकर आटोपतं तुमचं ये बराच वेळ चालतं.
ज्या मनापासून आनंद होईल त्याला.
हो, लागलं नाक जाईल माझं.
असा दंगा करत होते.
अजून काहीच नाही लावलं, सगळं ओपन आहे. टंटड काहीच नाही.
छोले मसाला.
छोले फ्राय नाही का?
चिकन.
राईस. राईस असं वेगवेगळे का ठेवलंय? ओके, राईस आणि सुकं करणार होतं ना?
त्याला हे करूया.
ओके, चिकन और इसमें क्या है? ओ ग्रेवी काय ना.
काहीच उपयोग नाही.
तुम्ही मीठ आणले का रे?
टर्मरिक.
सॉस नाही घेतला?
सौरभजी.
पैसे काय?
हे बघा, मस्त फोटोशूट चाललेलं आहे. <laughs> कमला सर जबरदस्त.
जेन्युअन हे काय ते कॅन्डिड हे केण्यासाठी
तुम्ही खरं म्हणता माहिती का? अहो, काय व्हिडिओ बनवला असतो सर तुम्ही.
तुला एक व्हिडिओ बनवा उभा 10 सेकंदाचा, 10 नाही 4-5 सेकंदाचा.
हा? हा, अजिबात नाही. तिकडे तिकडे चाललंय ना त्यांचं.
हो, कसं काढलं?
हो सर, माझा पण बनवायचा.
ए, चप्पल काढ किती मागचं असं काय तुम्ही फोटोग्राफर आहे का कोण आहे?
अरे रे रे, काय मॅम तुम्ही फोटो व्यवस्थित काढणार आहे? ह्याला काय अर्थ नाही. हे पटलेलं नाही अजिबात. माझा व्यवस्थित काढा फोटो.
सर, मी खरं सांगू, माझं ऐकाल?
सर सर तुमचा फोटो काढायचा आहे?
तिथं काढा.
काढायचा का?
हं?
हा मग
बॅकग्राऊंड
सगळ्यांनाच तर काढायचं हो, चांगलं नसते.
कुठं
मग तुम्ही नको करू.
ते ते जे व्हाईट आहे ना बसायचं,
नाही, चांगलं दिसते
कुठं दाखव.
ते व्हाईट कलरचं.
माझ्यासाठी, चांगलं असते.
अरे लाईट एक एवढं काढ सांगतो. इकडून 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 काढ, इकडून इकडून.
आशुतोष सर, माझ्यासोबतच स्टॉल लावायचा तुमच्याकडे बघते.
<laughs>
धमकी.
अरे यार उडा.
अशी डायरेक्ट धमकी. सर वाजवा, सर वाजवा, सर वाजवा.
हाफच काढू ना?
इकडे चांगलं आहे, इकडे चांगलं आहे.
लय भारी वाजवता तुम्ही.
मागं लाईट येते मस्त डोक्यावर.
बॅकग्राऊंडला काय दुसरा आवाज काढून टाक.
डोक्यातलं डोक्याच्या आर पार घुसवल्यावर वाटायला ती लाईट.
<laughs> बॅकग्राऊंडला दुसरा आवाज कर. टन टन टन.
माझे फोटो काढा ना आशुतोष सर, माझे फोटो.
स्वर्गवाला सोजवाला न्यूजवाला.
I
काय गाणं ते? इश्कवाला लव.
काय यार पार गेलं. बरं ते बिर्याणी कधी खायची? वासले मस्त यायला मग अशी.
हा तेच ना, लय भारी.
एक सांगतो, हे ना, हे पोर्ट्रेटमध्ये घे.
हो, मी काय म्हणतोय, माझा फोटो काढा ना.
ए ए, थांबा की जरा, नंबर लाव.
एक ऐका की, मला पोज मग मला अहो मला मध्ये नंबर लावायला आवडत माहिती ना.
अरे सगळे इथं तिघांनी नंबर लावले, मग शेवटी तुझा.
काय बी करा, माझा फोटो एकदम खतरनाक आला पाहिजे.
हे नको. हा, काढ काढ काढ, उठ.
मॅम, रुचिता मॅम, काय आलं? थोड्या वेळाने व्हिडिओ बनणार नाही, फोटो नाही बनणार.
अरे इकडून घे, इकडून घे फोटो, इकडून घे की इकडून.
आपण थोड्या वेळाने नाही तर हे खेळू, बॅडमिंटन खेळू.
ब्लर मध्ये काढ, ए
इथं भरपूर गोष्टी आहेत, बॅडमिंटन आहे,
होय.
पोर्ट्रेट मध्ये काढ.
क्रिकेट आहे, सगळे सगळे.
ए उठ रे. उभार ना, उभार ना.
मस्त मजा येईल.
का
ए, लय भारी वाजतंय खरं ते.
काही पण माझं चांगलं असते ते.
काय असतं माहिती का तुला बाळ?
हे हे
हे हे हे आणि इथून हे इथपर्यंत हे सारेगमप आहे सगळं.
हे
हा का?
हे
हे हे दिसते का? हे असं दाबते, हे दाबते,
अरे खरंच राव. ओके, हे दिसतंय सारे ग म प ध नि सा.
नाही, हे काय माहिती का तुला? अय अय, हे हे आहे ना, हे आता इथं दाबलंस, आता ही तार आहे ना, आता ही तार दाबल्यानंतर ह्याचा आवाज वेगळा येतोय, इथं दाबल्याचा आवाज वेगळा येतोय, इथं दाबल्यानंतर ह्याचा आवाज वेगळा येतोय, माहिती आहे का?
हा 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 हा.
हे दाबायला वाटतं रे. हे
आणि एवढे एवढे सगळे शिकायलाच वेळ
ओयलं, मग आता एवढं कसं लक्षात ठेवायचं?
हे लक्षात ठेवून सगळ्या भाषे करते अशी.
लागतोय. हा,
मग ते हा
व्हायला लागले
आणि एवढे सगळे शिकायलाच वेळ लागतो. बाकी काही इथे फक्त हे तारा सिलेक्ट करायचे, तेव्हा ती सगळी बारीक बारीक सुरुवात होते. आता हे इथं वाजवायचं आणि इथं धावायचं.
थांबू का?
म्हणजे इथं दाबल्यावर इथं वेगळा आवाज येतो का? पण धरता इकडं.
सर बजाने के लिए. देखते हैं कैसा साउंड बजाते हैं.
अरे बापरे, बोलताय मग.
<laughs>
आयला लय ऑलराऊंडर माणूस राव हे.
रील.
हा,
अभी आप देख सकते हो ये कैसे बजा रहे हैं. देखो कितना मुस्कुराहट चेहरे पे, देखो कितनी मुस्कुराहट आ रही है.
मला येत नाही आवाज.
हे तुम्हाला वाटत असेल की हे वाजवत आहेत, पण तसं काही नाहीये.
मी याच्यात आहे ना दुसरं गाणं टाकतो मस्तपैकी, म्हणजे भारी वाजेल. अरे टून टून टाकणार मी.
होय.
हो सर, निवा सर, ओ फोटो बिटो काय अपमान करताय राव सर तुम्ही.
अरे व्हिडिओतच पाहिजे तर फोटो घ्यायचा आपण कट करून.
सरळ निघाले राव तुम्ही सर. हो व्हिडिओ ना काय नाही, फोटो नाही राव, चिटिंग राव. मला रील टाकायची इंस्टाग्रामला. चल्ला तू साथ है, चल्ला दे. हो सर रील आहे ना तशी बनवायला पाहिजे. मगाशी कशी बनवली दाखवा.
कशी कशी
पहिला तुम्ही धरले जे धरले ना ते लय भारी धरलं होतं. मला जमना ते, मला असं धरता येणार ते.
काय कोण म्हणलं तुला?
मला परत एकदा सांगा.
एखादा असं दाबल्यासारखे करते ऍक्टिंग.
हा ऍक्टिंग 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 मला लय भारी जमते.
झालंय बरोबर, झाली की हे झाले की बरोबर. ह्याच्यात काय झालं नाही, ह्याच्यात काय नाही झालं,
ऍक्टिंग ऍक्टिंग मध्ये don't underestimate power बसते ते आहे. हा बरं सांगा. हा
धरलंय परफेक्ट. काय वेगळं काहीच नाही करणार आता, तसंच धरलंय तू परत.
चल्ला दी लभदा फिरे यारो दा गई गया गला दो पुछदा फिरे चल्ला तू जादू है, चल्ला तेरा कोई नहीं, चल्ला गली गली पूछदा फिरे. घ्या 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 घ्या. अरे यार, out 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 की राव, हे चिटिंग राव. आउट आहे, आउट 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 आउट.
अरे मारून घ्या आता, मारून घ्या आता, आता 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 मग मारून घ्या, मारून खेळतो मी आता, पण मारून खेळतो मी.
माझं माझं चान्स राव. काय राव सर याला करताय आता? आता कसं काय?
आउट आहे, आउट आहे.
नाही नाही, ते स्टॉल लावणारी आहे ना माझ्यासोबत.
गेले सर, गेले.
मी काहीच नाही केलं, मी काहीच नाही केलं.
I
हो सर हे कसलं कळलंय? असलं नाही, असलं नाही.
सर, माझ्यासोबत जिंकून दाखवा.
हे असलं अंगाला लागणं म्हणजे आउट होणे नाही.
आणि हे
हे आउट नसते.
ओ हुकलं की आउट असतं.
अहो आमच्यात आउट म्हणजे काय माहिती का?
काय
कट होऊन जाणे म्हणजे.
ओ असतो सर, असतो सर.
हा
जरा उठा, मी पण येते 2 मिनिटं. मला फक्त व्हिडिओ बनवायचा, व्हिडिओ बनवण्यासाठी घ्यायचं.
काय काय या की या की
आम्ही खेळणार कसा?
मुद्दा म्हण ना यायचं काय जायला असं ब्लॅकमेल करतात मला.
तुम्ही मला ब्लॅकमेल.
मी काय नाही ब्लॅकमेल केलं. मी शब्दाने म्हणलो. अहो इथं हे लाईटी म्हणून लाईटी म्हणून सुटते हे.
ए ह्यो पण एक 2-3 सेकंदचा व्हिडिओ बनवायला मोबाईलच नाही.
अरे सॉरी सॉरी, ज्यादा हो गया क्या? हाँ
थांबा कमलेजी, आता न्यू स्टार्ट करा व्हिडिओ. कमलेजी न्यू व्हिडिओ करा.
व्हायला लागले ते फुल होणार.
चिकन संपलं काय?
आहे त्याच्यात.
ओ खरं संपलं म्हणताय का चेष्टा करताय? 2 मिनिट थोडं हे करा बरं, ढवळा बरं.
हाय रे बाबा, हाय माझ्यापुरतं आहे, तुझ्यापुरतं नाही.
हा ओके ओके, थांबा मी येतो माघारी. काय काय आहे व्हेजला? काय आहे? पुलाव आणि गुलाबजाम आहेत का?
तेच तेच घेऊन यायला लागलं. तोपर्यंत घ्या.
2 मिनिटं थांबा मी. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन.
हे आहे का?
स्पून कसला?
जरी आपण 10 गुलाबजामुन जरी खाल्ले तरी आपण वाढत नाही. दोघं पण.
कोशिंबीर.
आम्हाला ते फक्त.
बिर्याणीमध्ये पीस आहेत का नाही? माहिती आहेत.
व्हेज आहे.
कोशिंबीर जास्त पडले राव माझ्याकडून.
मग तुम्हाला कोण नाही म्हटलं होतं घ्यायला?
कमलेची जबरदस्त.
ऐका ना, ऐका ना, ज्यांनी गुलाबजामुन नाहीच खाल्ले ना त्यांना दोन दोन द्या ना आपल्यातले, ज्यांनी चार चार घेतलेत, कारण की गुलाबजामुन तेवढेच आहेत आणि त्यानंतर एकही येणार नाही.
असं आहे का?
अरे गुलाबजाम संपले.
मग ठीक आहे ना.
अरे ओ मॅम, इकडे इकडे मला म्हणजे मला टाकू शकता तुम्ही.
अरे तिकडे नका टाकू इथं.